नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. सिलेंडरच्या गाडीला मोठा अपघात. पेण नगरपालिका, JSW company आणि नागोठणे रिलायन्स इंडस्ट्रीज फायर टीमच्या अग्निशामक दलाने आग आणली आटोक्यात. पेण वाशीनाका येथे सिलेंडर गाडी क्रमांक MH 06 BW 0030 Tata Mego XL या सिलेंडरच्या गाडीला अचानक आग लागली. काही क्षणार्धातच आगीने रुद्र रूप धारण केले. गाडीमध्ये असणाऱ्या 48 सिलेंडरपैकी 9 सिलेंडरचा स्फोट झाला आहे. त्यामुळे काही काळ नागरिकांच्या मनात भीतीचे वातावरण होते. मात्र समय सूचकता दाखवत पेण नगरपालिका, JSW company आणि नागोठणे रिलायन्स इंडस्ट्रीज फायर टीमच्या अग्निशामक दलाने शर्थीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणली असून या अपघातात कोणतीच जीवितहानी झालेली नाही. काही काळ विस्कळीत झालेली वाहतूक आता सुरळीत चालू आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.